आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेअंतर्गत ज्या कुटुंबातील व्यक्तीचे सन 2002च्या दारिद्र्य रेषेखालील यादीत नाव आहे, अशा कुटुंबातील कर्ता व्यक्ती मयत झाल्यास त्या कुटुंबातील मयत व्यक्तीच्या वारसास राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 20,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. मात्र मयत व्यक्तीचे वय 18 ते 59 या दरम्यान असणे गरजेचे असते. तसेच सदर व्यक्तीचे किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे नाव दारिद्र्य रेषा यादीत असावे लागते. मात्र दारिद्र्य रेषा यादीत नाव असूनही सदर दाखले ग्रामविकास विभागाच्या GRनुसार आपल्याला हे दाखले देता येत नसल्याचे कोलिंद्रे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक किशोर पाटील यांनी सांगून हे दाखले देण्याचे अधिकार सहाय्यक गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहेत असे सांगितले. मात्र शासनाचा GR असूनही सहाय्यक गटविकास अधिकारी सदर दाखले देण्याचे बंद केले आहेत असे सांगतात. पण 2019च्या GRनुसार सदर दाखले देता येत असूनही अधिकाऱ्यांच्या या आडमुठी धोरणामुळे गरीब लोकांना मिळणाऱ्या निधीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने याची नोंद घेऊन सदर दाखले ग्रामसेवकांना देण्यासाठी अधिकृत पत्र द्यावे व दारिद्र्य रेषेखालील लोकांचा तालुक्याला जाण्याचा हेलपाटा वाचवावा अशी मागणी होते आहे. दरम्यान या घटनेची दखल समाजसेवक नरसू शिंदे यांनी घेतली असून सदर दाखले प्रशासनाने स्थानिक स्तरावर ग्रामपंचायतीमधून द्यायची व्यवस्था करावी, अन्यथा आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी समाजसेवक नरसू शिंदे बोलतोय. सन 2002 नुसार दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये ज्या व्यक्तीचे नाव आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबातील कर्ता पुरुष जर मयत झाला तर त्या राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सदर कुटुंबाला 20,000 रुपये आर्थिक सहाय्य मिळते. पण यासाठी या ग्रामसेवकचा यांच्या दारिद्र्य रेषेचा दाखला लागतो. मात्र कोलिंद्रे ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत मार्फत की ग्रामसेवक म्हणतो की पंचायती समिती आजरा सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडून तो दाखला घ्या. परंतु सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणतात की आमासनी देण्याचा अधिकार नाही आहे. तरी 2019ला GR आलेला आहे की 2019च्या GRनुसार की सहाय्यक गट विकास अधिकारी तो GR तो दाखला देऊ शकतात. तरी त्याच्यामुळं जे अनुदानापासून दारिद्र्यरेषेत नाव आहे ते वंचित राहू नये म्हणून ग्रामसेवकांनी दाखला द्यायचा प्रयत्न, ग्रामसेवकाकडे दाखला देण्याचा अधिकार यावा ही समाजसेवक नरसू शिंदेची विनंती आहे. आणि अन्यथा आम्ही सदर दाखले जर ग्रामसेवकांनी जर नाही दिले तर संस्थेवतीने किंवा पंचायत समितीचे ग्राम अधिकाऱ्यांनी जर दाखले जर द्यायची व्यवस्था नाही केली तर संस्थेवतीने आम्ही आंदोलन करू. जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.